हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily blog या चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन आपल्या शेतकऱ्यांसाठी जे नवनवीन व्हिडिओ आहे, नवनवीन अपडेट आहे, ही अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, 36 जिल्ह्यांची यादी ही जाहीर झालेली आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये पीक वाटप झालेलं आहे, परंतु ते तुटपुंज झालेलं आहे, म्हणजे थोड्या प्रमाणावरती झालेलं आहे. परंतु आता दुसऱ्या टप्प्यात जो पीक विमा वाटप होणार आहे तो बरेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होणार आहे. आणि त्याच्यातून बहुतेक शेतकरी हे मागच्या वेळेस वंचित राहिलेले आहे, परंतु आता वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा हा भेटणार आहे. तर ते 36 जिल्हे कोणते आहे सविस्तर अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर जिरायत जमिनीसाठी 8,500 रुपये, त्यानंतर बागायत जी जमीन असते त्या जमिनीसाठी प्रति हेक्टर 17,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये इतकी मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहेत. तर त्यासाठी 16 जिल्हे हे पात्र झालेले आहेत. तर ती 16 जिल्हे कोणते आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि त्या 16 जिल्ह्यांसाठी किती निधी हा मंजूर झालेला आहे तर बघूया. तर पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे आपला नाशिक जिल्हा. तर या जिल्ह्यासाठी 155 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यासाठी 4 कोटी 88 लाख इतका निधी मंजूर झालेला आहे आणि त्यात 169,931 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यासाठी 160 कोटी 28 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सोलापूर याच्यात 111 कोटी 41 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यात जर आपण बघितलं तर या सातारा जिल्ह्यामध्ये 6 कोटी 41 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा जो आहे तो म्हणजे सांगली. तर सांगलीसाठी 22 कोटी 4 लाख इतका हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यासाठी 241 कोटी 21 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुलढाण्यासाठी 18 कोटी 39 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यासाठी 218 कोटी 85 लाख इतका हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यामध्ये 97 कोटी 29 लाख इतका हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 13 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये 160 कोटी निधी एक सॉरी 160 कोटी 46 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये 206 कोटी 11 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये 52 कोटी 21 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर लातूर, तर लातूर जिल्ह्यामध्ये 244 कोटी 87 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये साधारणपणे 8 लाख इतका निधी हा मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत अमरावतीमध्ये फक्त 8च लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा लवकरात लवकर जमा केला जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून भेटत आहे. तर ही होती आपल्या 36 जिल्ह्यांची थोडक्यात अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.